नमस्कार, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण खानदेशी पद्धतीने कढी कशी करायची ती पाहणार आहोत. ही कढी आपण खिचडीसोबत खाऊ शकता, अतिशय सोपी आहे. सगळ्यात पहिले एका तांब्यामध्ये एक वाटी घट्ट दही घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे साखर घातलेली आहे. आणि त्यात अर्धी वाटी पाणी घालून हे जसं आपण ताक हटून घेतो तसं हटून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे असं व्यवस्थित हटायचं आहे. दह्यापासून पूर्ण आपल्याला ताक तयार करायचं आहे, त्याच्यामुळे ही प्रोसेस 3 ते 4 मिनटं आपल्याला करायची आहे. आणि जसं लागेल तसं अर्धा अर्धा वाटी पाणी ॲड करत जायचं आहे. मी परत अर्धी वाटी पाणी टाकून हे रवीने हटून घेतलेलं आहे. परत अर्धी वाटी पाणी घालून अजून हटून घ्यायचं आहे आपल्याला हे, जेणेकरून ते एकदम पातळ ताक आपल्याला भेटेल. आता त्याचसोबत मी 2 मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून यात घालत आहे. 2 चमचे बेसन पीठही घालून घ्यायचं आहे याच्यात. आता हे तांब्यात मिक्स होत नव्हतं म्हणून मी हे सगळं एका पातेल्यामध्ये शिफ्ट केलं आणि पातेल्यामध्ये हे व्यवस्थित रवीने परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपलं डाळीचं पीठ, मिरची, लसूण हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता एका कढईमध्ये अर्धा पळी तूप घालून घेत आहे. मी तुपाची फोडणी देते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेलाची फोडणी देऊ शकता. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरे मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान फुलली पाहिजे. जिरे मोहरी छान तडतडली आहे. आता ह्यात एक तमालपत्र घालून घेतलं आहे आणि 1 चमचा मेथीदाणे घालून घेतलेले आहेत आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, अर्धा छोटासा चमचा हिंग घातलाय आणि जे आपण ताक बनवलं होतं ते यात ॲड करून घ्यायचं आहे.
आता याला व्यवस्थित उकळी फुटून द्यायची आहे. एक 7 ते 8 मिनटं ह्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. कढी उकळताना अजिबात ती ओतू गेली नाही पाहिजे, ह्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं. अदरवाईज काय होतं, त्याचं सत्व जे असतं तेच निघून जातं कढीमधलं. त्यामुळे एक 2-3 मिनिटांनी सारखं कढी हलवत राहायची, जेणेकरून ती ओतू जाणार नाही. एक 7 ते 8 मिनिटात आपली कढी तयार होते. व्यवस्थित उकळी आलेली आहे. इथे मी गॅस बारीक केलेला आहे. आता अर्धी वाटी कोथिंबीर मी धुवून ठेवली होती, ती आता बारीक चिरून आपल्याला ह्यात घालायची आहे. अशा प्रकारे साधी सोपी आणि खायला एकदम चवीदार अशी खान्देशी कढी तयार आहे. खान्देशी कढी खिचडी खूप फेमस आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support. माझी मुलगी खात आहे कढी. अनन्या, कसं झालं आहे बाळा?
खूप छान.
Thank you पिल्लू.
Welcome.